रामकृष्ण हरी. आजचा ब्लॉग आपला भक्तिमय वातावरणातला असणार आहे. कराडमध्ये संत सखुबाईचं मंदिर आपण आज बघणार आहोत. आषाढी एकादशी आहे. पांडुरंग साक्षात कराडमध्ये वास्तव्याला असतो अशी आख्यायिका आहे. सखूच्या मदतीला पांडुरंग स्वतः कराडमध्ये आले होते आणि हे संत सखूचं मंदिर आज बघण्यासाठी आपण कराडला निघालेलो आहोत.
संत सखू हे खरं तर आमच्या कराडकरांचं सर्वांचं एक भाग्याचं आणि आमच्या सर्वांच्या श्रद्धेचं असणारे हे ठिकाण आहे. आषाढी एकादशीला फार मोठ्या प्रमाणात भाविक या ठिकाणी येतात आणि सर्वांचा असा समज आहे की या ठिकाणी पंढरीचा पांडुरंग साक्षात आजच्या दिवशी या ठिकाणी येत असतो आणि मग पंढरीला जाणं येणं शक्य होत नाही असे सर्व भाविक या ठिकाणी येतात आणि या संत सखूच्या मंदिरामध्ये हे दर्शन घेत असतात. अनेक वेळा आम्हा सगळ्यांना आम्ही कराडकर म्हटलं की नकळत आमच्या पुढे एक शब्द जोडला जातो की तुम्ही संत सखूच्या गावचे का? मग आम्हाला त्याचा सार्थ अभिमान वाटतो की हो, आम्ही सर्वजण संत सखूच्या गावचे आहोत. कृष्णा कोयनेच्या पवित्र संगमी असणारे हे मंदिर खरं तर अध्यात्माचं फार मोठं एक शक्तिपीठ म्हणून ह्याला मानलं जातं आणि इथे जी अध्यात्म आल्यानंतर जी आध्यात्मिक ताकद आम्हा सगळ्यांना मिळते ती खरंच खूप कौतुकाची आहे. आणि म्हणून पंढरीचा पांडुरंग साक्षात जर या ठिकाणी येत असेल आणि तिथे आम्हाला सर्वांना जर दर्शन होत असेल तर नक्कीच हे आम्हा सगळ्यांसाठी हे सद्भाग्याचं आहे असं या निमित्तानं वाटतं. खरं तर या ट्रस्टींच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षांमध्ये या मंदिराचा फार छान पद्धतीनं जीर्णोद्धार केलाय. आता अलीकडे भाविकांसाठी फार चांगल्या पद्धतीच्या सुविधा सुद्धा आता इथे उपलब्ध असलेल्या दिसून येत आहेत. जेवढ्या जास्तीत जास्त भाविकांसाठी सुखद सुविधा निर्माण करून देता येतील तेवढे या संपूर्ण ट्रस्टींच्या माध्यमातून खरं तर देण्यात येत आहे. ही आम्हा सगळ्यांसाठी फार अभि अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे. आज या फार मोठ्याच प्रमाणात या ठिकाणी इथे भाविक जमा झालेले आहेत आणि या ठिकाणी संत सखूचं आणि साक्षात पंढरीच्या पांडुरंगाचंही दर्शन या ठिकाणी होत आहे. हीच फार मोठी आम्हा सगळ्यांसाठी भाविक म्हणून फार मोठी आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.